तुझं चांगलंच होणार ही कविता ज्याला गरज आहे त्याला पाठवा. तुझं चांगलंच होणार, कसं ते तुला नाही कळणार, पण तुझे दिवस मात्र नक्की बदलणार. जवळचे तुला सोडून जाणार, पण ते जवळचे नव्हतेच हे तुला नंतर कळणार आणि त्यांच्या जाण्यानेच तुझं चांगलं होणार. तुझी कदाचित वाट लागणार, तू सफर होणार, तू एकटा पडणार, पण यातून तुला स्वतःची किंमत कळणार आणि तुझं चांगलंच होणार. तुझी चूक नसताना तुझ्यावर खापर फुटणार. तू ज्यांच्यासाठी स्वतःला विसरलास तेच तुझ्यावर उलटणार. पण यातनं तू माणसं ओळखायला शिकणार आणि तुझं चांगलंच होणार. बरं, हे सगळं ऐकून तुला आता हसू येणार, तू गालातल्या गालात हसणार आणि मग हसता हसता तू माझ्यासोबत एक वाक्य म्हणणार. काय? होय होय, माझं सगळं चांगलंच होणार. म्हणतोयस ना? म्हण रे, माझं सगळं चांगलंच होणार. म्हणून तर सुरुवातीला सांगितलं ना, तुझं.